गोष्ट आहे की वरळी विधानसभेचे आमदार अगोदरचे होते ते आमदार सगळ्यांना चॅलेंज करत होते. निवडणुका डिक्लेअर व्हायच्या पूर्वी असं होतं की मी राजीनामा देईन, माझ्या जागेवर तुम्ही लढा, मी ठाण्यात येऊन लढेन, मी इकडनं लढेन, मी तिकडनं लढेन. या पद्धतीच्या ज्या वल्गना चालू होत्या आणि त्या वल्गना चालू असलेल्या उमेदवाराच्या मुखातनं आता आमच्याकडनं जेव्हा उमेदवार आपण मिलिंद मुरली देवरा यांना जेव्हा वाळू नये तर जमीन सरकली आहे. काही प्रकाराला येऊ लागलेत, कदाचित त्याच्यामध्ये आपल्या लोकांचाही सहभाग असेल, कारण आपल्याकडनं काही रिपोर्टिंग असेल. परिस्थिती त्यांच्या हाताच्या बाहेरची आहे. म्हणून मी आपल्याला आज एक उदाहरण दाखवेन की Saibaba Nagar cooperative housing society, Dhobighat रस्ता, धोबीघाटमध्ये ओंकार टॉवर म्हणून आहे, त्या टॉवरच्या बिल्डिंगमध्ये 11 त्यांची मागणी होती रहिवाशांची मागच्या 5 महिन्यापासनं की आमच्या सोसायटीमध्ये कॅमेरे, CCTV कॅमेरे लावायचे आहेत आणि ते CCTV कॅमेरे लावण्यासाठी 11 कॅमेरे त्यांना आता निवडणुका डिक्लेअर झाल्यानंतर त्यांना शब्द देण्यात आला. त्याच्यातले 5 कॅमेऱ्यांचं फिटिंग आताच झालंय 2 दिवसापूर्वी आणि त्याचा हा फोटो मी आपल्याला दाखवतोय. तिकडचा उपशाखा प्रमुख मशाल स्वतःच्या छातीवर लावून प्रचार करतोय आणि सांगतोय की मी तुम्हाला 5 कॅमेरे आत्ता तुमच्या लिफ्टला लावून देतोय, 6 कॅमेरे पुढे देणार आहोत, आपल्याला सर्वांना मतदान मशालला करायचं आहे. अशा पद्धतीने प्रचाराची यंत्रणा चालू आहे. म्हणजे धक्कादायक गोष्ट अशी आहे की आमच्याकडनं काल आमच्या वकिलांकडनं पोलीस स्टेशन आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना ही नोटीसही देण्यात आलेली आहे. हा एकच प्रकार नाही आहे. म्हणजे धोबीघाटमध्ये मतं मिळण्यासाठी लोकांकडे आपल्याला असा जोगवा मागावा लागतोय की मी तुम्हाला काहीतरी देईन, मला काहीतरी आत्ता द्या, आणि त्याच्यामधलं मटेरियल पुरवलं जातंय. कॅमेरा पुरवणारी ही जी कंपनी आहे हे स्पष्ट शब्दात सांगतो, उमेदवार आदित्य ठाकरे यांच्या मित्राची आहे आणि ही कॅमेरा पुरवणाऱ्या कंपनीच्या माणसाला पण तो कॅमेऱ्यासमोर आणून सांगतोय की हे उद्यापासनं आपल्याला 11 कॅमेरे लावणार आहेत, 5 आत्ता त्यांनी लावलेले आहेत. अशा पद्धतीची ही असलेली तक्रार, म्हणजे याला तुम्हाला तपास यंत्रणेकडनं तपास करण्याची गरज नाही, याचे प्रूफ, व्हिडिओ हे सगळं आपल्यासमोर देता येणार काय. दुसरी गोष्ट, आपल्याकडे लोअर परळचे एक पत्रकार आहेत ज्यांचं नाव आहे अभिषेक बाबाजी शिंदे, साऊथ मुंबई न्यूज चॅनलसाठी काम करतायत. त्यांनी NM Joshi मार्ग पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे आणि त्या तक्रारीत एवढं स्पष्टपणे म्हटलेलं आहे की या तक्रारीमध्ये आम्ही जे तुमच्याकडे मागणी माझ्याकडे करणारी जी लोकं आली ती लोकं अशा पद्धतीने करतायत की तुम्ही फक्त शिंदे साहेबांचं काम करताय, त्यांच्या बातम्या दाखवताय आणि त्या जर तुम्ही बातम्या दाखवणार असाल तर तुला घरात घुसून आम्ही मारू. म्हणजे त्याने पोलीस स्टेशनला फोन केले, माणसं बोलून घेतली, त्याच्या घरात माणसं गेली, उबाठाचा गटप्रमुख, उबाठाचा उपशाखा प्रमुख गेला आणि त्यानंतर त्याचा FIR घेण्यात आला NM Joshi मार्ग पोलीस स्टेशनला. म्हणजे NM Joshi मार्ग पोलीस स्टेशनचा हा FIRची कॉपी आहे. म्हणजे हे धाक दपटशा करणं हे तुम्हाला एवढ्या लेवलला का जावं लागतंय की एक उमेदवार तुमच्याकडे देवरा फक्त मिलिंदजी तुमच्याकडे आले की तुम्हाला ताबडतोब अशा पद्धतीने तुमची एवढी घसरगुंडी व्हावी? म्हणजे स्वतःच्या विधानसभा क्षेत्रामध्ये तुम्ही कधी फिरला नाहीत, अदृश्य आमदार म्हणून त्यांना ओळखलं जातंय. काल वरळी कोळीवाड्यामध्ये गेल्यानंतर आम्ही तीच परिस्थिती बघितली. ही व्यक्ती कधीही आलेली नाही, सुखदुःखात कोणाला भेटलेली नाही. पण त्याचबरोबर वरळी कोळीवाड्यामध्ये एक खोटी तक्रार नोंद करण्याचा प्रकार करण्यात आला की कुठेतरी भांडी वाटली जात आहेत आणि त्या भांड्यांची भांडी मिळण्यासाठी काय कुपन दिलं जातंय, अशी एक खोटी तक्रार करून त्याचा पंचनामा करा, भेटायला या, बोला, निष्पन्न काही झालेलं नाही. पोलीस स्टेशनची चौकशी केली, ते म्हणाले आम्हाला कुठेही भांडी मिळाली नाहीत, पंचनाम्यामध्ये आम्हाला कुठे सामान मिळालेलं नाही. आणि दुसरीकडे या प्रकारांची नोंद म्हटलं वारंवार होते. कदाचित मला खात्री आहे पुढचे 2-3 तास हे 2-3 दिवस हे एवढे महत्वाचे असतील की इकडे 2-2 आमदार MLC कामाला लावलेले आहेत. राजपुत्र स्वतः कधी न फिरता त्यांना पुन्हा आमदार व्हायचं आहे, त्यासाठी कुठचेही घातपाताचे प्रकार ही व्यक्ती घडवून आणू शकते. आणि अशा पद्धतीचं वरळी मतदारसंघामध्ये काही मारामाऱ्या घातपाताचे प्रकार झाले तर मी आताही तुम्हाला सांगेन त्याची सर्वस्वी जबाबदारी ही आपल्या उमेदवारांची असेल आणि उमेदवारांवरच तुम्हाला त्याची तक्रार घ्यावी लागेल. याचं आणखीन एक उदाहरण मी आपल्याला देतो. शाखा क्रमांक 196 प्रेमनगरमध्ये ही शाखा आहे उबाठा ग्रुपची. शाखा प्रमुखाचं नाव आहे जीवबा केसरकर. याला काल मारहाण करण्यात आली, धक्काबुक्की करण्यात आली. मातंग समाजाबरोबर झालेल्या वादविवादामध्ये त्याला धक्काबुक्की करण्यात आली. कंप्लेंट करू नकात म्हणून सकाळपासनं बाकीच्या ज्या आमच्या होत्या डेड बॉडी, पैसे खाल्लेले ज्या बाई आहेत त्या बाई वारंवार त्यांना सांगत होते कंप्लेंट करू नको, पोलीस स्टेशनला जाऊ नकोस, निवडणूक अधिकाऱ्यांना काही देऊ नकोस, विरोधी पक्षाला काही माहिती देऊ नकोस, असं करून तो प्रकरण मिटवण्यात आले. हे तिसरं प्रकरण शाखा 196 प्रेमनगर, शाखा प्रमुखाचं नाव जीवबा केसरकर आणि त्यालाही काल रात्री अशाच पद्धतीने धक्काबुक्की करून त्याच्याबरोबर गैरवर्तन करण्यात आले.
एकीकडे प्रकरणं करत राहायची आणि एकीकडे ही मिटवत राहायची. मुलाचे हे कारनामे चाललेत वरळीमध्ये आणि त्यांच्या पिताश्रींचे चाललेत कारनामे बाहेर. म्हणजे ते तर तुम्ही सर्व मीडियाने बघितलेलं आहे. एक निवडणूक अधिकारी आदिवासी आहे, त्याचं नाव विचारल्यानंतर तो सांगतोय, नाव सांगितल्यानंतर कळते हे आदिवासी विभागाचं आहे. आदिवासी असल्यामुळे त्याला सांगतायत माजी मुख्यमंत्री की माझं युरिन पॉट पण चेक कर. आजपर्यंत मस्ती तर होतीच, पण ह्या मस्तीबरोबर एवढं तुमच्या ही ताकद येते कुठनं तुमच्यामध्ये? BC, OBC, NCT हे जे सगळी लोक आहेत, तुम्हाला एवढा अपमान ह्या जातीवाचक ह्याच्यामध्ये एवढा अपमान करण्याची ताकद येते कुठे तुमच्यामध्ये? म्हणजे हे जोर जबरदस्तीचे प्रकार, वडिलांचे प्रकार तेच चालू आहेत, मुलाचे प्रकार तेच चालू आहेत. निवडणूक अधिकारी जे काम करतायत त्यांना काम करायला दिलं जात नाहीये. बॅक चेक केली तर मी तुम्हाला बघून घेईन, तुम्ही मला अपॉइंटमेंट लेटर दाखवा, नंतर मी तुम्हाला फाडेन. ही जी भाषा चाललेली आहे, ही भाषा एकीकडे सांगायचं संविधान बचाव आणि संविधानामध्ये असलेले नियम जे आहेत निवडणूक घेण्याविषयी ते मात्र पाळायचे नाहीत. म्हणजे संविधानाची खरी विल्हेवाट कोण लावतंय ही महाराष्ट्राची जनता बघते. आम्ही त्यांच्यासाठी पण उबाठाच्या पक्षप्रमुखांच्या विरोधात पण निवडणूक अधिकाऱ्यांकडे तक्रार केलेली आमच्या पक्षाकडनं आहे. लोकांना भासवलं जातंय, त्यांचे व्हिडिओ काढले जात आहेत, हे व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून स्प्रेड केले जात आहेत. अधिकारी घाबरावेत, अधिकाऱ्यांनी आमच्यासमोर मान वर करून बोलू नयेत, या पद्धतीने जी त्यांची यंत्रणा चालू आहे त्याला चाप बसावा यासाठी आणि त्यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी पक्षाकडनं आमच्याकडनं निवडणूक आयुक्तांकडे कंप्लेंट करण्यात आलेली आहे. वरळीमध्ये झालेले हे तिन्ही इन्सिडेंट आहेत. या तिन्ही इन्सिडेंट पोलीस स्टेशनला आणि निवडणूक अधिकाऱ्यांकडे पण ह्यांची तक्रार झालेली आहे. याबाबत लवकरात लवकर कारवाई केली जाईल अशी अपेक्षा आहे. पण ह्याचं एक भान ठेवावं उबाठाने. या उबाठाला एवढंच सांगू इच्छितोय, संपूर्ण महाराष्ट्राची जनता तुम्हाला बघते. आदिवासी समाजाच्या एखाद्या अधिकाऱ्याला माझं युरिन पॉट बघ म्हणून सांगताय, ही जी मस्ती आली आहे ही मस्ती तुमची महाराष्ट्रातली जनता उतरवल्याशिवाय राहणार नाही. घराघरात घुसून तुम्ही ज्या मारामारीच्या धमक्या दिल्या जात आहेत, खोट्या तक्रारी घ्या म्हणून दबाव आणला जात आहे आणि पुन्हा चोराच्या उलट्या बोंब असल्यासारख्या पुन्हा मीडियासमोर जाऊन तुम्ही बोंब मारताय. हे सर्व घटना महाराष्ट्र तुम्हाला बघतंय आणि याची सर्व उत्तरं ही मतदानातनं तुम्हाला 20 तारखेला मिळतील.
सर, तुम्ही म्हटले
एक आहे की पत्रकाराच्या घरात घुसून जर तुम्ही धमकी देत असाल, त्याचं नावही सह देतो, अभिषेक बाबाजी शिंदे लोअर परेलला राहत आहेत आणि साऊथ मुंबई न्यूज चॅनलसाठी संपूर्ण वेळ मी काम करतोय असं ते आपल्या अर्जात लिहित आहेत. त्यांच्या घरात 3-4 माणसं जात आहेत, उपशाखा प्रमुख जातोय, तू फक्त शिंदे साहेबांच्याच बातम्या दाखवत असशील आणि आमच्या विरोधात दाखवत असशील तर तुला सोडणार नाही म्हणून सांगतायत. त्याला 100 नंबर फोन करून त्याला पोलिसांना बोलावून घ्यावं लागतंय. NM Joshi मार्ग पोलीस स्टेशनला जाऊन त्याचा FIR घेतला जातोय. याच्यानंतर काय सांगणार आहे? त्याचा जीव जाईपर्यंत थांबणारच का? हा काय प्रकार आहे? म्हणजे अशा पद्धतीने काम करत असाल. काल तुम्हाला कोणीतरी उपशाखा प्रमुख तुमच्याकडे गेला, त्या उपशाखा प्रमुखाने कॅमेरे लावताना तो मशाल लावतोय, आपल्याच शर्टावर मशाल लावून सगळ्यांना एक्सप्लेन करतोय आणि व्हिडिओ आहे माझ्याकडे, मी आपल्याला व्हिडिओ पाठवू इच्छितोय की 11 कॅमेरे आपल्याला आपले साहेब देणार आहेत, 5 आम्ही इन्स्टॉल केलेत, हे त्यांचे मित्र आहेत, हे त्यांचे मित्र येऊन 5 इन्स्टॉल करणार आहेत. हा काय प्रकार आहे? हे अमिष नाहीये? म्हणजे ओंकार टॉवरमध्ये 11 कॅमेरे लावून देतो रहिवाशांना, सगळी मतं मला मशालला द्या, हेच आहे ना प्रतीक, बाकी काय आहे? किती दिवस वाट बघणार आहेत अशा प्रकारांची? आणि याचा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ मी आपल्याला शेअर करतो आणि या व्हिडिओमध्ये स्पष्ट म्हटलंय, ती व्यक्ती पण दुसरी आणली आहे की नाही, हे बघा, ही बाजूला जी व्यक्ती उभी आहे हे त्यांचे मित्र आहेत कंपनीचे, हे 11 कॅमेरे लावणार आहेत, 5 लावून झालेले आहेत. कारण कालच आमची धोबीघाटला मिटिंग झाली, CM साहेब आले होते. म्हणजे एकीकडे लोकांना छळायचं, नंतर आम्ही तुम्हाला मतदान आम्हाला करा, आम्ही तुम्हाला द्यायचं, आणि त्यात जर वर कोण डोकं वर काढत असेल तर त्याला आम्ही त्यांची जागा दाखवू हे सांगायचं. स्वतः उबाठाचे प्रमुख आपण हेलिकॉप्टरमधनं उतरल्यानंतर काय म्हणाले? उघडा उघडा माझ्या आज बॅगा उघडा, एक दिवशी मी तुम्हाला उघडतो. याचा अर्थ काय होतो? माणसाला उघडतो याचा अर्थ काय होतो? हे काय स्वतःला छत्रपती समजतायत का, आम्ही तलवारीने उघडू म्हणून? आणि हे महाराष्ट्र ह्यांना बघतंय. आणि ही ताकद आली कुठनं? तर ही ताकद त्यांच्यामध्ये आलेली काँग्रेसच्या बरोबर जाऊन एक गठ्ठा मतदान मिळणारी जी त्यांना जी मिळतात मुस्लिमांची, त्याच्यामधनं ही ताकद आली आहे. ही ताकद त्यांना त्याच्यामधनं येते. आम्हाला एक गठ्ठा मतदान मिळणार आहे, हिंदू आमच्याबरोबर नसला तरी चालेल. पंतप्रधान काल शिवतीर्थावर काय म्हणाले? हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख balasaheb thackeray म्हणून एकदा नाव घ्यायला सांगा, घेऊ शकत नाहीत. उबाठाचे प्रमुख ज्या ज्या ठिकाणी मिटिंग घेत आहेत ते जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांना म्हणू शकत नाहीत, महाराष्ट्र प्रेमी म्हणतायत.
दिल्लीसमोर आणखीन कमरेतनं नाही, तुम्ही किती वाकणार आहात? आणि त्याचाच हा माज आहे. हा जो माज आहे, हा माज आपल्या महाराष्ट्रातली सुसंस्कृत जनता उतरवल्याशिवाय राहणार नाही. हा माज त्यांचा उतरेल आणि हा 20 तारीखला मतदानात उतरेल.
काही उलेमांनी सोशल मीडियातून, व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचं म्हणणं जे आहे ते मांडलेलं, त्याबद्दल आक्षेप घेतलेला. स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील जाहीर भाषणामध्ये त्यांची जी ऑडिओ क्लिप आहे ती जाहीर ऐकवलेली आहे. एक प्रकारे धार्मिक विद्वेष जो आहे तो पसरवण्याचं काम केलं जात आहे आणि सांगितलं जात आहे की आपले सरसेनापती कोण आहेत, आपले सेनापती कोण आहेत आपल्या पंथाचे किंवा आपल्या समाजाचे, ते उघडपणे जाहीर केलं जातं.
हे खरोखरच एक शॉकिंग आहे आणि महाराष्ट्रासाठी विचार करण्यासारखं आहे. या राज्याचे गृहमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे ओपन सांगतायत. त्याची माझ्याकडे असलेल्या त्या मागण्यांची माहिती पण आहे, ते पत्रक माझ्याकडे आहे. त्या पत्रकामध्ये 17 बाबींचा उलेमावनी हे केलंय की या गोष्टी आम्हाला मिळाल्या पाहिजेत. त्यामध्ये ते असं म्हणतायत की 2012 पासनं 24 पर्यंत आमच्या संघटनेच्या आणि आमच्या धार्मिक ज्या लोकांवर केसेस झालेल्या आहेत, क्रिमिनल केसेस, त्या सगळ्या मागे घ्याव्यात. याचा अर्थ काय होतोय? याचा अर्थ एकच आहे, हे काय कंधारला जे विमान घेऊन गेला होता तसं आहे का की तुमच्या निवडणुका पण आम्ही कुठच्या तरी दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाऊ, आम्ही एक गठ्ठा मतदान सकाळी करू आणि आमच्या या 17 मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही संपूर्ण निवडणूक यंत्रणा कुठेतरी दुसऱ्या डिरेक्शनमध्ये घेऊन जाऊ, असं आहे का? ह्या मागण्या देण्याचं धारिष्ट्य येतं कुठनं? एवढी हिंमत येते कुठनं? आणि ही हिंमत मान्य करण्यासाठी हे त्यांच्याबरोबर शिवसेना प्रमुखांचा पुत्र त्यांच्याबरोबर फिरावा ह्याच्यासारखं दुर्दैव नाही आहे. म्हणजे ज्या शिवसेना प्रमुखांनी नेहमीच सांगितलं, आणि काय तुम्ही जाऊन भाषणामध्ये टीका टिप्पणी करताय? एका कुठच्या तरी कालच्या भाषणात बघितलं मी, तुम्ही मला विचारा सोयाबीनला काय पाहिजे, 370 कलम आम्ही केलंय. तुम्हाला कांद्याला भाव काय पाहिजे, 370 केलंय. अरे जर 370 रद्द केलं नसतं तर ह्या बॉर्डर पण चांगल्या राहिल्या नसत्या, आणि बॉर्डर जर चांगल्या राहिल्या नसत्या तर देश सुरक्षित राहिला नसता, आणि देश सुरक्षित राहिला नसता तर कांदा पण चांगला पिकला नसता, वांदा झाला असता ह्याचा ऐकल्यानंतर. म्हणजे हे जे काय बोलतायत तुम्ही कोणाची चेष्टा करताय? मणिपूरला एक घटना झाली तर हेच नेतृत्व विचारतंय मणिपूरला गृहमंत्री का जात नाहीत? काश्मीरवरनं आतमध्ये अतिरेकी घुसले, हेच म्हणतायत तुम्ही काश्मीरचे प्रश्न का सोडवत नाहीत? आपल्या देशाच्या बॉर्डर सिक्युअर्ड करणं, लोकांना सुरक्षित करणं, त्यासाठी असंख्य जवान हे दिवस रात्र त्या बॉर्डरवर काम करतायत, बर्फामध्ये बसलेले आहेत. त्या लोकांच्या ते त्यांचं जे काय चाललंय, म्हणजे हा त्यांच्या आई वडिलांचा आणि कुटुंबाचा पण तुम्ही अपमान करताय. जे बॉर्डर सुरक्षित ठेवण्यासाठी असंख्य सैनिक, आमचे करोडो सैनिक जीवाची बाजी लावून लढतायत, त्यांचा पण अपमान उद्धव ठाकरे करतायत, हे महाराष्ट्राने विसरून चालणार नाही.
ज्या पद्धतीने आपण काय बोलतोय, तुमचं भाषण ऐकायला कोणतरी माणसं आणता गाड्यातने जमवून म्हणून काय बोलताय? डोक्यावर परिणाम झालाय का? म्हणजे अशा पद्धतीने सांगून काही सांगा, म्हणजे तुम्ही एक गठ्ठा मतदान करा, आम्हाला जिंकून द्या, आम्ही येऊन बसलो की तुमच्या सत्तेवर ओरबाडण्यासाठी बसवा, पुन्हा तेच घोटाळे. मग तो कोविड असो, रोगराई असो, डेव्हलपमेंट असो, सगळं काम बंद करून ठेवा आणि आम्हाला पैसे द्या. एकमेव मुद्द्यावर चाललंय. दुर्दैव आम्हाला ह्याचं एकाच गोष्टीचं वाटतंय आणि वाईट वाटतंय. काँग्रेसकडनं आमच्या अपेक्षा नाहीत, काँग्रेस हेच करत आलं, पण दुर्दैव एकाच गोष्टीचं वाटतंय की शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांचा मुलगा पण यांच्याबरोबर जाऊन एक गठ्ठा मतदान मिळण्यासाठी काय काय कॉम्प्रोमाइज करणार आहे आणि काय काय आपला देश विकणार आहे. राज्य तर विकायला तुम्ही निघालात, उद्या देश विकायला निघाला, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आणि ही परिस्थिती महाराष्ट्रातली जनता कधी विसरणार नाही. महाराष्ट्रातली जनता याचा योग्य पद्धतीने त्यांना उत्तर मिळेल. 20 तारीखला मतदानातनं उत्तर या सगळ्या प्रश्नांची मिळतील.
तर सज्जद नोमानी जे आहेत ते म्हणतात की हमारे आला कमान शरद पवार, राहुल गांधी और उद्धव ठाकरे है. इससे इसी बात को रेफरेंस लेके नाना पटोले, देवेंद्र फडणवीस कहते हैं की काँग्रेस जे आहे ते लव वोट जिहाद करत आहे. कसं बघताय याच्याकडे?
वोट जिहादच आहे. तुम्ही ह्या टर्म्स कंडिशन ठेवू कसे शकता? शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांचं एक वाक्य लक्षात घ्या आणि त्या वाक्यामध्ये ते शिवतीर्थावर एकदा बोलले होते, दाऊद जर तुमचा असेल तर अरुण गवळी आमचा आहे. हे वाक्य सगळ्यांनी ऐकलेलं आहे. पण म्हणून अरुण गवळीला सोडा, अरुण गवळीच्या सहकार्याने सोडा असं शिवसेना प्रमुख कधीही म्हणालेले नाही. हा काय प्रकार आहे? 2012 पासून 24 पर्यंतचे सगळे आरोपी आमचे सोडून द्या, आम्हाला मदरशांसाठी पैसा द्या, त्या मदरशांमध्ये आम्ही देशविघाती तुम्हाला शिक्षण देणार आहोत. याचा विचार मतदानातनं होणार आहे की नाही होणार आहे? फक्त संविधानाची प्रत दाखवली, संविधान बचाव, संविधान बचाव. अरे पण त्या संविधानाच्या आतमध्ये जे काही लिहिलेलं आहे ते पायदळी तुम्ही तुडवताय. निवडणुकीचा अधिकार आम्हाला संविधानाने मिळाला आहे, पण त्या संविधानामध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत त्याचं तंतोतंत पालन करण्याचं भाजपाचे सर्व नेते करतायत, शिंदे साहेब संपूर्ण काम करतायत. यामध्ये आम्ही सगळे याचं पालन करू आणि निवडणुकांना सामोरे जाऊ. निवडणुका सामोरे जाताना निर्भीडपणे आपलं मत देता आलं पाहिजे. वरळी मतदारसंघामध्ये निर्भीडपणे मत देण्यासाठी परवानगी घ्यावी लागते, ही वाईट प्रकार आहे आता. म्हणून मी हे 3-4 इन्सिडेंट सांगितलेत की एकीकडे दहशत माजवायची, एकीकडे आपणच बोंब मारायची, म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा अशा चालू झालेल्या आहेत, याच्यावर निर्बंध लागला पाहिजे.
बाबूजी, तुम्ही म्हणता 20 तारखेनंतर 23 तारखेनंतर सगळं स्पष्ट होईल, पण अजित राष्ट्रवादीकडनं नेते म्हणजे सातत्यानं म्हणतात की काहीतरी वेगळी समीकरणं निवडणुकीच्या निकालानंतर येतील, काही वेगळी समीकरणं जुळतील. काय वेगळी समीकरणं जुळतात आणि अजित पवार या निवडणुकीत मिसिंग लिंक वाटतायत का तुम्हाला?
कुठेही नाही. महायुतीचे सर्व नेते, मुख्यमंत्री शिंदेसाहेब आहेत, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी आहेत, उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, तिन्ही पक्ष, RPI आहे, महायुतीचे सर्व घटक पक्ष मिळून त्याबाबत निर्णय घेतील. आणि केंद्रातलं जे नेतृत्व आहे, मोदी साहेब असतील, शहा साहेब असतील, बावनकुळे जे आहेत, हे सर्व शिंदे साहेब एकत्रित बसून निर्णय घेतील. हा निर्णय पारिवारिक नसेल, हा एका कुटुंबाचा निर्णय नाहीये.
सर,
आपण जे म्हणता त्याप्रमाणे गांधी कुटुंबाचा किंवा ठाकरे कुटुंबाचा प्रश्न नाहीये, हा कौटुंबिक प्रश्न सोडवत नाहीये, तर हा महायुतीतले सर्व घटक पक्ष एकत्रित बसून प्रश्न मिटवतील.
सर, उद्धव ठाकरे थेटपणे आरोप करताय की महायुती म्हणजे सत्ता जिहाद. सध्या सत्ता जिहाद माजवण्याचा हा प्रयत्न महायुतीकडून होतोय, हा थेट आरोप करताना बघायला मिळतोय.
सत्ता जिहाद म्हणायचं त्यांनी भाषणामध्ये असे शब्द वापरायचे आणि दुसऱ्या संघटनेचे 17-17 पॉईंट तुम्ही हो म्हणून म्हणायचे. मग सोडणार आहेत का त्या 2012 पासून 24 पर्यंतच्या सगळ्या आरोपींना कंधार सारखे सोडणार आहात का तुम्ही? तुम्हाला मतं मिळण्यासाठी तुम्ही मदरशांना भरपूर पैसा देणार आहात का? ते सांगतायत ते सगळ्या त्यांच्या मशिदी वगैरे बांधून देणार आहात का? आणि उद्धव ठाकरेंच्या मुखात नाही शोभत नाहीये, कारण टिपू सुलतान एका मलाडच्या उद्यानाला नाव द्यायला निघाले होते. टिपू सुलतान, याकूब मेमनची इकडची जी कबर होती त्या कबरीचं सुशोभीकरण केलं होतं, हे त्यांना शोभत नाही. म्हणजे एक कुठचं क्राऊड, त्यांनी एक चांगला फंडा पकडलाय. ज्या समाजाची लोक तिकडे जास्त असतील तिकडे काहीतरी वेगळं बडबडायचं, सिल्लोडला गेलात की तिकडचं वेगळं बडबडायचं, मराठी आणि हिंदू आले की वेगळं बडबडायचं. पण मूळ जो ढाचा होता हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख balasaheb thackeray आणि जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधव भगिनीनो, हे पहिलं बोलायला शिका आणि नंतर हिंदूंशी बोला.
बरं सर,
उद्धव ठाकरे तोपर्यंत एक शब्द बोलू नका हिंदूंचा.
उद्या उद्धव ठाकरेंची बीकेसी मध्ये सांगता सभा आहे. आपली सभा नेमकी कधी होणार आहे? कारण यावर उद्धव ठाकरे आणि पक्षाकडून भूमिका स्पष्ट केली आहे की वाद नको म्हणून बीकेसी मध्ये आम्ही सभा घेतली. आपली पण अशी कुठली सभा होणार?
आजच संध्याकाळी आमच्या पक्षाचे प्रमुख शिंदे साहेब, मुख्य नेते शिंदे साहेब याबाबत निर्णय घेतील आणि तो निर्णय आपल्यासमोर ठेवला जाईल.
हिंदी करूया ना?
नाही, ते आजच.